नमस्कार मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध होईल की नाही याची कल्पना नाही, पण युद्धाचा सराव मात्र निश्चितपणे होणार आहे. उद्यापासनं म्हणजे 7 मेपासनं भारतात वेगवेगळ्या ठिकाणी या सरावाला सुरुवात होणार आहे. जर यादी बघितली तर महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी हा सराव पार पडणार आहे. याच्यामध्ये ठाणे, पुणे, नाशिक, रोहा हे रायगड जिल्ह्याचा काही भाग जो औद्योगिक भाग आहे, नागोठणे जिथे रिफायनरी आहे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, सिंधुदुर्ग आणि मुंबई अर्थात या ठिकाणी हा सराव पार पडणार आहे. अगदी मणिपूरमधलं इम्फाळ असेल, चुडाचंद्रपूर असेल, मोरे असेल, ते मेघालयमधले काही भाग असतील, मिझोराममधलं ऐजवाल असेल, सगळीकडे हा सराव पार पडणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये तर सगळीकडे हा सराव पार पडणार आहे आणि यामुळे अनेकांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे, अनेकांना प्रश्न पडायला लागलेले आहेत की या सरावाची गरज काय आहे, याच्यामुळे देशाचं किती मोठं आर्थिक नुकसान होतं. म्हणजे पहिलं नुकसान होतं ते पाकिस्तानसारख्या सख्ख्या शेजारी असलेल्या देशाबरोबर, एकमेकांशी भाऊबंदकीचे संबंध असलेल्या देशाबरोबर युद्ध केल्यामुळे आर्थिक नुकसान होतं. दुसरी गोष्ट, हे अशा प्रकारचं ड्रिल केल्यामुळे लोक आपली कामं, हातातली कामं टाकून शांतपणे कुठेतरी उभे राहतात, दिवे घालवतात किंवा लोकांना बाहेर काढायची म्हणजे इव्हॅक्युएशनची किंवा अशा प्रकारची प्रॅक्टिस करतात. याच्यामुळे देशाच्या वेळेचं आणि पैशाचं किती नुकसान होतं. कारण मुंबईसारखी देशाची आर्थिक राजधानी जर अर्धा तास थांबली तर होणारं नुकसान काही शे कोटी रुपयांचं असतं आणि त्यामुळे असे निरर्थक प्रश्न उपस्थित करायला सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे की उद्या हे ड्रिल होईल, त्याच्यापैकी अनेक जणं त्यात ड्रिलमध्ये सेल्फी घेऊन फेसबुकवर टाकतील किंवा ट्विटरवर टाकतील किंवा त्याचे रील्स बनवण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे मी त्यांना दोष देत नाही, हा मानवी स्वभाव आहे आणि या मानवी स्वभावाच्या अनुसरून अशा गोष्टी होण्याची दाट शक्यता आहे. हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे की काय गरज आहे, म्हणजे मणिपूरला ड्रिल करायची काय गरज आहे, तिथपर्यंत पाकिस्तानची विमानं पोचू शकणार नाहीत. आणि जर पाकिस्तानची विमानं मणिपूरपर्यंत पोचली तर मग वाटेतल्या उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल या राज्यांचं काही खरं नाही, कारण मेन तर टार्गेट तिकडे असणार आहे.
पण अशा प्रकारची सवय होणं आवश्यक आहे. म्हणून मी या व्हिडिओला शीर्षक दिलेलं आहे की सराव युद्धासारखा करा, म्हणजे युद्ध सरावासारखं लढलं जाईल. टँगो चार्ली चित्रपटात एक संवाद आहे, मला आता तो नक्की शब्दशः आठवत नाही आहे, पण एक गोष्ट नक्की आहे की शत्रूला एकदाच यशस्वी व्हायचं असतं, तुम्हाला एकदाही अपयशी होऊन चालत नाही. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही ड्रिल करता, सराव करता आणि तो सराव खरं युद्ध चालू आहे इतक्या गांभीर्याने करता, तेव्हा युद्ध करायची एकतर वेळच येत नाही, कारण तुमचा शत्रू तुमचा सराव बघूनच युद्ध लादायचा जर त्याचा इरादा असेल तर तो त्याचा इरादा बदलतो, किंवा जरी त्यांनी वेडेपणा केलाच आणि युद्ध लादण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला इतकं हे सवयीचं झालेलं असतं की तुम्ही त्यात अगदी पारंगत असल्यासारखे तुम्ही त्याला कुठलंही टेन्शन न घेता मेकॅनिकली या गोष्टी करू शकता. उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता इस्रायल आणि हमास यांच्यात युद्ध सुरू आहे, पण साधारणतः 2002 ते 2004 साली, म्हणजे जेव्हा दुसरा इंतिफाडा किंवा उठाव किंवा जे दहशतवादी हल्ल्यांचं एक व्यापक स्वरूप होतं ते जेव्हा सुरू होतं, तेव्हा आंतरराष्ट्रीय पटलावर हमासने अशा प्रकारची रॉकेट्स लॉन्च करायला सुरुवात केली. कासम नावाची रॉकेट होती, 2 किलोमीटर ते 2.5 किलोमीटर, म्हणजे तेव्हा तर ही राम भरोसे रॉकेट होती. ही कासम रॉकेट जेमतेम इस्रायलच्या सीमेवर जिथे दहशतवादी हल्ला झाला त्या गावांवर येऊन आदळायची आणि तेव्हा इस्रायलकडे त्याचा प्रतिकार करण्याची काहीही क्षमता नव्हती. कारण अशा प्रकारची रॉकेट्स, कारण अमेरिकेने आणि रशियाने जी रॉकेट्स बनवली होती ती सगळी आंतरखंडीय क्षेपणास्त्र किंवा विमानं हवेतल्या हवेत उडवण्यासाठी ती बनवली होती. एकतर ती खूप महागही होती आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आंतरखंडीय क्षेपणास्त्र येतं तेव्हा तुमच्या हातात काही मिनटं असतात. जेव्हा गाझामधनं रॉकेट येतं तेव्हा जेमतेम 40 ते 45 सेकंद असतात आणि तेव्हा मग इस्रायलनी ही सगळी व्यवस्था, इस्रायलचे जवळपास सगळे लोक लष्करात सेवा बजावतात, मुली 2 वर्ष, मुलं 3 वर्ष, त्यामुळे सगळ्यांना तशी सवय असते. पण अशा प्रकारच्या ड्रिलद्वारे की सायरन वाजला की प्रत्येकाने आपल्या बिल्डिंगच्या तळघरात, जिथे प्रत्येक ठिकाणी तळघर असतं आणि त्याला ते सुरक्षित, त्याला संपूर्ण लोखंडाचं किंवा त्याचं ते कवच कुंडलं त्याला म्हणता येतील, त्याला सेफ रूम म्हणतात, असे असतात आणि तिकडे जाऊन लपायचं. जे रस्त्यात असतील त्यांनी इमारतीच्या कडेला किंवा भिंतीच्या कडेला जाऊन लपायचं. सायरन थांबला की नॉर्मली पुन्हा जे आपलं काम आहे ते करायला सुरुवात करायची.
या सगळ्याला त्यांनी एक आयुष्याचा भाग बनवलं. आणि त्याच्यानंतर वेळोवेळी म्हणजे 7 ऑक्टोबरचा हल्ला करण्यापूर्वी दर 6 महिने वर्षांनी हमास अशा प्रकारचे हल्ले करायचा. एका तासाभरात 200 रॉकेट, 300 रॉकेट सोडायचा. कालांतराने या रॉकेटच्या क्षमतेत वाढ झाली. 2 किलोमीटरची 20 किलोमीटर, 20 किलोमीटरची 60-80 किलोमीटरपर्यंत रॉकेट झाली आणि हजारो रॉकेट हमासनी आपल्याकडे तयार केली. आणि त्यामुळे हे सराव करणं इस्रायलच्या अंगवळणी पडलं, त्याचा फायदा त्यांना युद्धात झाला. हे मी तुम्हाला अशासाठी सांगतोय कारण पाकिस्तान काही हमास नाही आहे. पाकिस्तान हे 25 कोटी लोकसंख्येचा देश आहे. हमासची जिथे सत्ता आहे त्या गाझामधली लोकसंख्या जेमतेम 15 ते 20 लाख असेल, कुठे 20 लाख, कुठे 25 कोटी. पण मी हे का सांगतोय ते लक्षात घ्या मित्रांनो, कारण पाकिस्तानची जी अवस्था आहे, आत्ताच अवस्था आहे, हे युद्ध झालं किंवा नाही झालं तरी असं म्हटलं जातं की पाकिस्तान एका प्रकारच्या फाळणीच्या उंबरठ्यावर आहे. पाकिस्तानपासनं बलुचिस्तान असेल किंवा खैबर पख्तूनख्वा, एकतर वेगळे होतील किंवा वेगळे नाही झाले तर त्याच्या बऱ्याच भागामध्ये पाकिस्तानची सत्ता चालणार नाही. पाकिस्तानच्या लष्कराला सगळ्यात मोठी विश्वासार्हतेची चाचणी आत्ता तिला सामोरं जावं लागत आहे. जर त्याच्यात ते अयशस्वी ठरले तर मग पाकिस्तान युद्धाचा सगळ्यात घाणेरडा प्रकार आहे तो भारताविरुद्ध सुरू करेल. हा सगळ्यात घाणेरडा प्रकार आहे, हा हमास लढतं, आपल्या नागरिकांना ढाल म्हणून वापरायचं आणि दुसऱ्या देशाविरुद्ध हल्ले करत राहायचे, छोटे लो इंटेन्सिटी हल्ले करायचे. म्हणजे त्याला तुम्ही पूर्ण युद्धाने उत्तर देऊ शकत नाही, पूर्ण युद्ध कुठल्याही देशात जिंकू शकत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे असे हल्ले करायचे जसे हल्ले आत्ता येमेनमधून हुती जे बंडखोर आहेत ते शिया इराणच्या तालावर नाचणारी हे आहे. आत्ता हुती लोक या सगळ्या तांबड्या समुद्रातनं जाणाऱ्या व्यापारी जहाजांवर हल्ले करतायत किंवा कालच त्यांनी इस्रायलच्या तेल अवीवच्या विमानतळावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. एक रॉकेट त्या हेलिकॉप्टर एअरपोर्टच्या बाजूला जाऊन पडलं. इस्रायलकडे ही अशा प्रकारचे हल्ले थांबवण्याची क्षमता आहे, त्यांच्याकडे ॲरो आहे, ॲरो यंत्रणा आहे. अमेरिकेने त्यांना थाड म्हणून एक त्याच्याहून तेवढ्याच तोडीस तोड अशी यंत्रणा दिलेली आहे. इस्रायलची यंत्रणेचा अचूकता अमेरिकेपेक्षाही चांगली आहे, पण तरी देखील या दोन्ही यंत्रणा त्यांचा यशस्वी होण्याचा रेट हा 95%च्या आसपास आहे. म्हणजे 5% तरी अपयश येऊ शकतं. आणि काल का परवा जेव्हा हे झालं, दोन्ही यंत्रणा अपयशी ठरल्या. त्या रॉकेटमध्ये नुकसान काही झालं नाही, जीवितहानी वित्तहानी झाली नाही, पण ते रॉकेट पडल्या पडल्या एअर इंडियानी आपली इस्रायलची असलेली विमानसेवा बंद करून टाकली 6 दिवसासाठी. आणि मला खात्री आहे की जगभरातल्या अनेक विमान कंपन्यांनी, कारण या विमानांचा इन्शुरन्स कोट्यावधी डॉलरचा असतो आणि कोणाला रिस्क घ्यायची नसते, पण जेव्हा असा निर्णय घेतला जातो तेव्हा त्या देशाचं होणारं नुकसान खूप मोठं असतं.
आणि मला असं वाटतंय की हे जे युद्ध शास्त्र विकसित होत आहे, रशिया युक्रेन युद्धात युक्रेनही तेच करत आहे आणि रशियासारखा मोठा देशही अशाच प्रकारे गनिमी काव्याने शत्रूचं नुकसान करणारं युद्ध लढत आहे. आत्तापर्यंत असे मोठ्या सत्ता, मोठे देश अशा प्रकारचं युद्ध लढत नव्हते, पण ते लढायला सुरुवात केलेली आहे. आणि या युद्धाचा सगळ्यात मोठं नुकसान असेल तर ते आर्थिक नुकसान असतं, मानसिक दडपण लोकांना येणं, कारण अशा प्रकारे सारखं सायरन वाजणं, तुम्हाला गादीखाली किंवा दिवाणाखाली जाऊन लपायचं, सेफ रूममध्ये जायचं, त्याच्यामुळे समाजाच्या मनस्वास्थ्यावर परिणाम होतो. पण आता हे अशा प्रकारचं युद्ध इस्रायल गाझामध्ये गेली 20 वर्ष चालू होतं. आता ते युक्रेन रशिया भागातही सुरू आहे. हुतीममुळे ते ज्याला आखाती अरब देशांच्या भागातही सुरू आहे आणि त्यामुळे उद्या हे भारतात अशा प्रकारचं युद्ध येणार याची जर आपण तयारी ठेवली नाही तर आपण स्वतःच स्वतःला मूर्ख बनवू. आणि त्यामुळे जरी ही शक्यता 5% 10% असली तरी आपल्याला त्यानुसार प्रयत्न करावे लागतात. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही सराव करता, म्हणजे तुम्ही फायर ड्रिल करता, आपल्याकडे म्हणतात काय फायर ड्रिल करायचं, ते एक ते ते सिलेंडर ठेवलेले असतात बिल्डिंगच्या मध्ये अनेक ठिकाणी, ते वापरले जात नाहीत, ते बदली पण केले जात नाहीत. ते करायला गेलं तर मस्त मजा येते, पिचकारी मारल्यासारखं फूस केलं की त्याच्यातनं पावडर उडते. म्हणजे तुम्हाला वाटतं काय गरज आहे, हे मी करू शकेन. पण हे तुमच्या कानी कपाळी ओरडून सांगितलं नाही तर प्रत्यक्षात जेव्हा घटना घडते तेव्हा तुम्हाला ज्या सूचना दिलेल्या असतात त्यातल्या 30% ही सूचना, हा जागतिक अनुभव आहे, 30% सूचना ही लक्षात राहत नाही, कारण तुमच्यावर दडपण असतं, तुम्हाला कळत नाही की काय करायचं आहे. आणि त्यामुळे जेव्हा तुमच्या कानी कपाळी ओरडून ओरडून दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी अशा प्रकारचं ड्रिल केलं जातं तेव्हा तुमच्या ते दैनंदिन विचारसरणीचा भाग बनतं. उद्याचं जे ड्रिल आहे देशात अनेक ठिकाणी तो एक मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून लोक त्याच्यात सहभागी होतील, आनंदाने सहभागी होतील की पाकिस्तानला धडा शिकवायला हे आवश्यक आहे. त्याचा आनंद घेतील, घेऊ द्या. खरं तर कोणी त्याचं सेल्फी विल्फी काढायची गरज नाही, रील बनवायची गरज नाही, पण असतात दीडशाणे, त्यांनी केलं तर लगेच त्यांना देशद्रोही, त्यांना देशातनं हाकला वगैरे असं काही करायची गरज नाही. माणसाचा स्वभाव आहे, जे माणूस अशा प्रसंगी करायला जातो तेच आपल्याला युद्धात टाळायचं आहे आणि त्याची सुरुवात करायची तर त्याचा सराव करावा लागेल. आणि त्यामुळे हा सराव करण्याची ही वेळ आहे. हा सराव फक्त आगामी पाकिस्तानविरुद्धच्या आगामी युद्धासाठीचा नाही आहे, पण हे युद्ध झालं आणि त्या पाकिस्तानला अद्दल घडवली तर पाकिस्तान अशा प्रकारच्या घाणेरड्या युद्धाकडे वळणार आहे, त्याची देखील तयारी आपल्याला आत्ताच सुरू करावी लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.